कोकणात पारंपरिक पद्धतीत चिबडाचे वडे तुमका कसे करतात ते दाखवतले. तर चला, नमस्कार, Kokan hearted recipe by Vishakha या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत असा. आज मी तुमका कोकणात पारंपरिक पद्धतीत चिबडाचे वडे कसे बनवतात ते दाखवतले. तर चला रेसिपीक सुरुवात करूया. पहिलो हय मी ताजो ताजो चिबूड काढून घेतय. ही बघा, ही चिबडाची वेला दिसली आणि ह्यो चिबूड बघा, ह्यो वेलावरच पिकला चिबूड. आता ह्यो चिबूड मी काढून घेतय. हय बघा, मी चिबूड काढून घेतलंय. हे बघा किती मस्त दिसतं बघा. तर ह्यो मी चांगलं धुवून घेतय. हय बघा, मी चिबूड सोलून घेतलंय. आता ह्याचे मी छोटे छोटे तुकडे करून मिक्सरला लावून घेते. हय बघा, मी चिबूड मिक्सरला लावून घेतलंय. आता ह्यो मी ह्यो चिबडाचो रस तो मोजून घेते. हे बघा, हय मी 1 कप चिबडाचो रस घेतलंय. हय तुमच्याकडे कप नसात तर तुम्ही घरातली एक वाटी घ्यायची, ज्या वाटीन तुम्ही चिबडाचो रस घेणार त्याच वाटीन बाकीचं साहित्य मोजून घ्यायचं. आता हय 1 कप चिबडाचो रस घेतलात तर 2 कप तांदळाचा पीठ आणि 1 कप गव्हाचा पीठ घ्यायचा. आता मी त्याच्यात धने, बडीशेप, मेथी हे भाजून त्याची पावडर घेतलंय 1 चमचो. आता त्याच्यात टाकते मी 1 चमचो हळद, चवीनुसार मीठ, 1 चमचा तीळ. तुम्ही तीळ नाही टाकलात तरी चालेल. आणि आता ह्या मी मिक्स करून घेते. हे बघा, जो आपण चिबडाचा रस टाकला ना त्याच ह्याच्यात सगळं पीठ मळून घ्यायचा. जर तुमका असा वाटता अजून पाणी थोडा हवा तर तुम्ही त्याच्यात अजून चिबडाचा रस ॲड करू शकता, पण ह्या पीठ जरा घट्टच ठेवायचा, एकदम पातळ करायचा नाही. होय बघा, पीठ जरा सुक्या सुक्या वाटता म्हणून मी त्याच्यात अजून थोडं थोडं पल्प टाकून पीठ मळून घेते. हे बघा, होय मी पीठ मळलं. हे बघा किती घट्ट आहे बघा. आता ह्या पीठ मळून झाल्यावर ह्याच्यावर टोप किंवा वाडगे घालायचा आणि अर्धा किंवा 1 तास असाच ठेवायचा. होय 1 तास ठेवलेले मी पीठ. आता मी चुलीवर कढई ठेवते तेल तापत. हे बघा पीठ इला मस्त. आता ह्या परत एकदा तेल लावून मळून घ्यायचा. तेल नाही लावलात तरी चालेल. आता ह्याचे छोटे छोटे गोळे करायचे, जेवढं आपणाक वडो होयो तेवढंच गोळं घ्यायचं. हय मी 4-5 गोळे करून घेते आधी. आता हय मी एक केळीचं पान घेतलंय, तेका तेल लावलंय आणि हो गोळो केलो ना तो ठेवायचो आणि असं थापून घ्यायचो वडो. हे बघा, एकदम पातळ पण करायचो नाही, मीडियम, नाही तर तो फुगतलो नाही. मी तेल मगाशी गरम करत ठेवलेलं आहे, आता ह्यो तेलात सोडतोय. हे बघा कसो टम्म फुगला बघा, कलर पण मस्तच दिसता.
एका बाजून भाजलो काय मग दुसरी बाजूने परतून घ्यायचो. हे बघा, बघा कसं दिसता मस्तच. तर असे चिबडाचे वडे करायचे. जर तुमका ह्या व्हिडिओमध्ये काय कळालं नसेल तर कमेंट करून विचारू शकतास तुम्ही. तर हे चिबडाचे वडे तुमका कसे वाटले तर कमेंट करून नक्की सांगा. असे कोकणात पारंपरिक पद्धतीत चिबडाचे वडे करतात. तर ह्यो व्हिडिओ तुमका कसो वाटलो तो कमेंट करून नक्की सांगा. आणि ह्यो व्हिडिओ तुमका आवडलो असाल तर व्हिडिओक लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि Kokan hearted recipe by Vishakha या चॅनलला सबस्क्राईब करूक विसरू नका. परत भेटूया एका नवीन रेसिपीमध्ये. बाय.